नमस्कार मित्रांनो, तर आज आपण सोयाबीनचा फुटवा किंवा मग इतर कोण्याही पिकाचे फुटवे वाढण्यासाठी एक जबरदस्त ट्रिक तुम्हाला सांगणार आहे, जे की तुम्हाला भविष्यामध्ये ही जे ट्रिक आहे ही जबरदस्त ट्रिक असणार आहे येणाऱ्या काळामध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. याच्यामध्ये आपण कोणत्याही फवारणीद्वारे सोयाबीनला फुटवा वाढ वाढवणार नाही, तर एक वेगळी ट्रिक आहे. ती ट्रिक तुम्हाला पहिल्यांदा समजून घ्यायचं आहे की ही ट्रिक खरंच सक्सेस होते का, हे सुरुवातीला समजून घ्यायचं आहे. आता ही जी ट्रिक आहे ती आपण ज्यांची जमीन हाय लेवलची आहे त्यांच्यासाठी सोयाबीनला फुटवा कशा पद्धतीने वाढवता येईल आणि ज्यांची जमीन एकदम हलकी आहे किंवा मध्यम स्वरूपाची आहे अशा शेतकऱ्यांसाठी सुद्धा त्याच पद्धतीचा फुटवा कशा पद्धतीने वाढवता येईल याच्याबद्दल संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तुम्हाला हरभऱ्यामध्ये सुद्धा हे जे आपण आता सांगणार आहे ते तुम्हाला हरभऱ्यामध्ये सुद्धा शंभर टक्के कामी नक्कीच येईल. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करू. सोयाबीनचा फुटवा वाढण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे खताचे व्यवस्थापन जे आहे, जे आपण बेसल डोस म्हणतो, जे आपल्याला पिकाला एन पी के जे लागत असते ते एन पी के जे आपण आहे ते चांगल्या पद्धतीचे दिले पाहिजे. जसं की आपण खतामध्ये सिंगल सुपर फॉस्फेट साधारण एकरी एक बॅग झिंक आणि बोरॉन मायक्रोन्यूट्रन असलेली त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर चौदा पस्तीस चौदा एकरी एक बॅग म्हणजे पन्नास किलोची एक बॅग आणि त्याचबरोबर तुम्ही दहा किलो एकरी सल्फर. तर याचा आणि फुटव्याचा काय संबंध आहे हे सुद्धा तुम्ही समोर सांगणारच आहे, तर थोडंसं समजून घ्या. तर याचा याचा संबंध फुटव्याशी संबंध शंभर टक्के असणार आहे. भारी आणि हलक्या जमिनीमध्ये सुद्धा ही ट्रिक आपल्याला त्या ठिकाणी फॉलो करायची आहे. तर ज्यांची जमीन भारी आहे त्यांनी काय करायचं आहे, सुरुवातीला बेसल डोस दिला, त्यानंतर पुन्हा पंचवीस दिवसांनी साधारण सोयाबीनला हे दुसरे खत द्यायचे आहे. त्याच्यामध्ये आपण आठ एकवीस एकवीस किंवा नऊ चोवीस चोवीस हे सोयाबीनला द्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, साधारण आपण पंचवीसव्या दिवशी सोयाबीनला दुसरं खत दिलं, साधारण एकरी पंचवीस तीस किलो जर दिलं तर ते खत जे आहे साधारण पस्तीस दिवसापासून पिकाला हे लागत असते. म्हणजेच सोयाबीनची शाकीवाढ जी आहे साधारण पंचवीस दिवसानंतर लाग म्हणजे वाढण्यासाठी सुरुवात होते आणि पंचवीस दिवसापासून साधारण पन्नास दिवसापर्यंत सोयाबीन जी आहे एकदम पिकअपने वाढत असते. तर अशा ठिकाणी काय करायचं आहे, ज्यांची जमीन भारी आहे, हाय क्वालिटीची आहे, त्यांनी काय करायचं आहे, साधारण पंचवीस दिवसापासून साधारण जे आपण फवारणी करतो दुसरी तिसरी फवारणी जी आहे त्याच्यामध्ये काय करायचं आहे की पी जी आरचा वापर करायचा आहे. पी जी आरचा वापर आपण करायचा, परंतु किती लिमिटमध्ये करायचा. जसं की आपण टाबोली सांगतो की पिकाची वाढ थांबवण्यासाठी आपण टाबोलीचा वापर करतो, परंतु टाबोलीचा वापर आपण साधारण ती चार एम एल पाच एम एलचा वापर करत असतो. परंतु पिकाची वाढ जी आहे संथ गतीने ठेवण्यासाठी तुम्हाला प प्रति पंपासाठी फक्त एक एम एलचा वापर भारी जमिनीसाठी करायचा आहे. दुसऱ्या फवारणी, तिसरी फवारणी आणि शेवटची फवारणीपर्यंत त्याचा जर वापर आपण वापर केला प्रति पंपासाठी एक एम एल तर पिकाची वाढ जी आहे ती तुम्हाला संथ गतीने वाढेल. आणि त्याचबरोबर जे आपण पिकाला अन्नद्रव्य दिलेलं आहे त्याच्यामध्ये नऊ चोवीस चोवीस जे आहे त्याच्यामध्ये एन पी के सोबत मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहेत, त्याच्यामुळे पिकाची वाढ आहे ना एकदम संथगतीने होऊन फुटवा जी आहे त्याच एकाच वेळेस फुटवा आणि वाढ ही एकाच वेळेस होऊन सोयाबीनची झाड जे आहे एकदम घेरेदार बनण्यासाठी मदत होते. आणि त्याचबरोबर ज्यांची जमीन हलकी ते मध्यम स्वरूपाची आहे अशा शेतकऱ्यांनी काय करायचं की सुरुवातीला पिकाची वाढ एकदम झपाट्याने करून घ्यायची आहे. म्हणजेच सुरुवातीच्या अवस्थेमध्ये साधारण वीस दिवसापर्यंत पीक तर वाढत नाही, परंतु जेव्हा आपलं पीक शाकीय अवस्थेमध्ये म्हणजेच पंचवीस दिवसाच्या अवस्थेमध्ये पीक वाढायला सुरुवात होते अशामध्ये काय करायचं आहे की सुरुवातीला आपण पीक वाढून घ्यायचं आहे आणि शेवटला साधारण चाळीस दिवसानंतर आपल्याला टाबोलीचा वापर पीक लॉक करण्यासाठी त्या ठिकाणी आपण वापर करू शकतो. आणि जेव्हा आपण पीक लॉक करतो म्हणजे साधारण पाच एम एलने आपण जर टाबोली वापरलं तर पीक थोडंसं दहा ते पंधरा दिवस पीक लॉक होऊन त्या ठिकाणी फु फुटवा जे आहे जबरदस्त येते. फुटवा वाढवण्यासाठी जे आपण खत सांगितलं आहे त्याचबरोबर मायक्रोन्यूट्रनसुद्धा गर गर महत्त्वाचे आहे, कारण की मायक्रोन्यूट्रन आणि एन पी के जे आपण नऊ चोवीस चोवीस सांगलं त्याच्यामध्ये मायक्रोन्यूट्रनसुद्धा आहेत. तर त्याच्यामुळे पिकाची जमिनीतून काय करेल की पीक वाढवण्यासाठी मदत करेल आणि जे आपण टाबोली सांगितलं आहे ते की पिकाला दाबण्याचं काम करेल. त्याच्यामुळे फुटवा जे आहे ते आपोआप त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा येऊ शकते. म्हणजे एकदम झपाट्याने वाढ न होता ते एकदम संथ गतीने जे आपला फुटवा निघत आहे त्या फुटव्यालासुद्धा सोबत घेऊन म्हणजे एकाच वेळेस झाड जे आहे एकदम झुडूपसारखं बनते आणि चांगल्या पद्धतीचं त्या ठिकाणी फुलधारणासुद्धा होत असते. ज्या शेतकऱ्यांची जमीन एकदम भारी आहे किंवा म्हणतात की आमचं सोयाबीन चार चार फूट झालं, कमरेइतकं झालं, डोक्याइतकं झालं, त्यांनी पंचवीस दिवसापासून टाबोलीचा वापर प्रति पंपसाठी एक एम एल म्हणजे आपण एका एकरमध्ये जर सात पंप टाकत असाल तर सात एम एल एका एकरासाठी आपण वापर वापर करायचा आहे टाबोलीचा. म्हणजे आपला फुटवा जे आहे एकदम जबरदस्त त्या ठिकाणी आपल्याला मिळून जाईल. ही एक ट्रिक आहे, त्या ट्रिकचा तुम्ही एकदा वापर करा, कारण की ही ट्रिक जी आहे शंभर टक्के तुम्हाला सक्सेस करून देणार आहे. आणि त्याचबरोबर हरभऱ्यामध्ये सुद्धा ही ट्रिक तुम्हाला शंभर टक्के फायद्याची होणार आहे. परंतु याचा जर उलटा जर वापर केला, समजून घ्या तुम्ही पहिल्याच फवारणीमध्ये साधारण दहा दिवसाला जर वापर केला तर त्याचं नुकसानसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी होऊ शकते. जेव्हा सोयाबीन शाकीय अवस्थेकडे असते म्हणजेच वाढण्याच्या अवस्थेमध्ये असते आणि जे आपण खत दिलेलं आहे ते उचलण्याचं काम करते तेव्हा आपण पिकाला संथ गतीने वाढून त्या ठिकाणी फुटवा आपण चांगल्या पद्धतीने आणू शकतो.